नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 2 जानेवारी 2024ला देशोन्नती वृत्तपत्रात मानधन तत्वावर प्राचार्य पदाकरता जाहिरात आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली, मानधन तत्वावर प्राचार्य पदाकरिता जाहिरात. जाहिरात क्रमांक 54/2024, दिनांक 1/1/2024. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली येथील आदर्श पदवी महाविद्यालयातील प्राचार्य हे पद मानधन तत्वावर भरण्याकरिता पात्रताधारक उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, अनुभव, वय, पात्रतेच्या इतर निकषासंबंधीची तसेच मानधनाबाबतची विस्तृत माहिती आणि अर्जाचा विहित नमुना विद्यापीठाच्या या संकेतस्थळावरील रिक्रुटमेंट टॅबमध्ये उपलब्ध आहे. कुलसचिव, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली. धन्यवाद.